एक नंबर जेवण होतं आणि ओनर, हॉटेलची ओनर ओळखत होती. ओ my God. आणि आम्ही ड्रेस घ्यायला गेलो होतो दोघी, त्या दुकानवाल्याला दीदी आवडली.
Always trying. Come here, come here, come here.
Hey guys, good morning. So मी आहे दीदीच्या घरी. रात्रीच आम्ही आलो आणि खूप छान वाटतं इथं. पहिल्यांदा दीदीच्या घरी आलेलो आहे आणि पाऊस बघा. दीदी बोललीच होती खूप पाऊस आहे, पुढच्या आठवड्यात या. पण आमच्या ऑफिसमधले खूप आगाऊ लोक आहेत जे मला पुढच्या आठवड्यात सुट्टी नव्हते देत. जाऊ द्या, होत आहे कधी कधी. तर मग ह्याच आठवड्यात आले. ठीक आहे. हा बाबा, ते सनस्क्रीन आहे, सनस्क्रीन आहे, ते सनस्क्रीन आहे. Don't open, don't open. Open करेल तो. सनस्क्रीन घेऊन आलाय आरू. हा पाऊस.
Like the video and subscribe the video.
Yes <laughs> ग्लायनो. माझी सख्खी नणंदचा घर आहे हे आणि तिच्या घरी आली आहे मी. तर आता दीदी आंघोळीला गेली, आम्ही सगळ्यांनी आंघोळ वगैरे केले, तिने सगळं आवरलंय. आम्ही निघणार आहोत गोवाला. कारवारपासून गोवा जवळच आहे, तर परत गोव्यामध्ये चाललो आहे आम्ही. ॲक्च्युली मुर्डेश्वर आणि अजून कुठंतरी, अजून एक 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 गोकर्ण, ओके, गोकर्णाला जाणार होतो. बट पाऊस खूप आहे, चालायला लागेल आणि तिथे ट्रॅडिशनल वेअर पाहिजे आणि एवढं सगळं पावसात नाही होणार. आणि तसंही देव करायचं म्हटलं तर फॅमिलीसोबत परत येणारच आहे आम्ही, तर तेव्हा करू. मग परत आम्ही गोव्यामध्ये चाललेलो आहे गोवा फिरायला. जे राहिलेले पार्ट आहे काय ते बघू आता. बीचवर तर जायला नाही भेटणार कारण पाऊसच खूप चालला इथे. आरू बेबी, आरूचे टॉईज. हा बेबी फोटो. मामा, मामा कुंगे मोबाईल, मामा कुंगे. ओ बाबा, हा फोटो काढ, फोटो काढ. Okay, good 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 boy.
Thought for the day. Good morning. Okay. Never be so lazy that the people that people start ignoring you. Oh, oh, nice thought. Wow, हे आवडलं, हे आवडलं. वा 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 वा. हा बोर्ड आहे आमच्या दीदीच्या इथे आणि जिजूंनी आता थॉट लिहिलाय भाईने. ओके, बॉटल्स ड्रॉइंग जवळ आहे का एखादी बॉटल दाखवायला मला?
इकडे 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 इकडे.
ले ना निकाल.
ना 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 ना, ये दिखाता हूँ, ये बहुत सही है.
नको. कुठं रे? ओ हो, हा हेच. कसलं भारी ना.
और उधर वो वाला भी निकाल, उधर देखो.
हा, ते दाखव.
वाव.
तुझी बॉटल बघत होती ना काल डिझाईन वाली, काळा काळा आहे म्हणली ती, ती ही आहे.
हा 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 हा, ती ही आहे.
हा.
ओ, कसलं भारी डिझाईन आहे राव. आर्टिस्ट आहे.
मग
दीदीला म्हटलं तू घे ऑर्डर, तर मला बोलते वेळ नाही ना तिला ऑफिसमुळं, घरातली कामं.
शिकव म्हणावं तुला.
नाही नाही नाही, मला याच्यात इंटरेस्ट नाही रे, नाही तर कधीच म्हटले असते शिकव मला.
माग लागल.
मग दीदीला बोलले तू रिटायर झाली की तू करू शकते.
हा, हे दाखव हिरोचे मेडल,
हे आमच्या ग्लायनचे मेडल्स आहेत स्कूलमधले.
ब्लाइंडचे मेडल.
ओके, आणि ह्या बॉटल्स आहेत, हे होमवालं, हे पण दीदीने घरी बनवलंय.
हा,
दीदी is so talented.
ते बनव.
हाय, तुझ्या बॉटलचं कलेक्शन दाखवतेय मी.
हे बघ.
बॉटलचं कलेक्शन का तू ड्रॉइंग केलेलं, तू पेंट केलेलं.
अय.
सो गाईज, इथे दीदी आणि मी शेकी शेकी सॉन्गवर प्रॅक्टिस करत होतो डान्सची, कारण आम्हाला दोघींना एक डान्स व्हिडिओ बनवायचा होता आणि आम्ही बनवला.
हा.
खूप छान डान्स पण केला. तर आम्ही बीचवर प्रॅक्टिस करत होतो आणि त्यात पाऊस पण वरनं पडत होता. सो पाऊस पडताना पण दिसतो आणि आमचा छोटू हात पकडूनच होता हा मजबूत. आता थोड्याच वेळात पळणार आहे आम्ही प्रॅक्टिस करून. पळालो. <laughs> पहिलंच स्पॉटला गेलो आणि बघा आमची धावपळ.
पळा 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 पळा. Line, come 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 fast, come fast. हा.
दीदी आता नेल पेंट लावतीये, बघा दीदीचं. सो गाईज, एवढ्या छान पॉइंटला घेऊन आलेत ना दीदीन ते. हो हो, काय बोलू मी तुम्हाला. हो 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 हो. हा, हा, हा. वाव, खूप छान छान पॉइंट आहे हा, खूप छान आहे. म्हणजे जर आता इथे पाऊस नसता ना, इतकं मस्त वाटलं असतं, काय सांगू.
अरे चल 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 चल, पहिला फोटो काढ.
चल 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 चल, ते राहिले मागेच आणि फोटो काढायचं काय?
ते येतो म्हणताय, येतो म्हणताय, तुझे काढून घे म्हणताय पहिला.
हा. होय, बर.
हा. चल रे.
तू का नाही सांगितलं मला हा स्पॉट आहे? मला हे राऊंडचे ते दोन ड्रेस घालायचे होता पिंक कलर. चल आता.
तिनं रील्स मध्ये बघितलं होतं हे इथलं स्पॉट. हा, मस्त व्ह्यू आहे ना. ए, येस.
एंट्री करून जायचंय तिथनं खाली, तुम्हाला जर खाली जायचं असेल तर. इथल्या हॉटेलला वन नाईट साठी किती सांगितलं जिजूंनी?
30,000. एक दिवसाचे 30,000 पे करायचे तिथे राहण्यासाठी.
हा.
मागे जाऊन दाखवा.
यस. यस, हा असा व्ह्यू आहे मस्त पैकी, बीच व्ह्यू पूर्ण.
0.5 માં પાડજે અને એકમાં પાડજે.
Look at the view, guys. Wow.
फेकून देऊ का तुला?
हा, फेक ना, तुला तेच पाहिजे दुसरी बायको. हा.
जीजूला सांगतो थांब.
हा.
लगेच शोधाल दुसरी बायको.
हो, लगेच शोध चाल.
हा.
इथंच राहा मग.
गोव्यामध्ये सेटल होईल.
हा हो. हाय, खूप छान आहे खाली, खूप मस्त आहे हो.
इसका एक वीडियो निकाला.
किसका?
उधर से, नीचे से.
हा, चल दीदी.
गाना सेट कर.
हा, ओके. निन्नी चालू आहे. कुठला बीच आहे जीजू हा?
काबो दे रामा.
काबो दे रामा, रामा, ओके.
दे रामा.
माझा नवरा फोटोग्राफर.
ते
पक्का शिकलाय तो.
दोनों एक दूसरे के इसमें हाथ डालो कमर में और ऐसे देखो.
ए, पटपटावर बोके.
हाँ.
आयडिया देतोय अजून त्यांना पोचच्या.
यस.
Oh, so cute.
Yes, अभी वो वाला पोज आप.
गाईज, आम्ही आता इथे डान्स करणार आहे शेकी शेकीवर.
अभी एक इधर देखो, आप उसको देखो.
हाँ.
अभी.
प्लीज, आम्ही चाललो आता दुसऱ्या पॉइंटला. खूप भारी स्पॉट आहे हा. इथे आम्ही खूप फोटो व्हिडिओ काढलेत, खूप सारे, खूप सारे, खूप मज्जा केली आम्ही.
टी शर्ट लाया बस खाली.
ए, ड्रेस घेऊ आपण, ड्रेस घेऊ.
हा, आता घेऊ तो.
ड्रेस घेऊ. आता ड्रेस नाही आणला सोबत, मला काय माहिती. मला वाटलं दीदी नवीन ड्रेस नाही आणायची सोबत, एकच आणेल. मग मी एकच घालून आली आणि माझ्याकडे तीन ड्रेस आहेत ऑलरेडी, जे मी स्पेअरमध्ये आणलेले.
तुझी छत्री तुटली हा.
आणि म्हटलं हा तुटू दे. आणि मला काय वाटलं की दीदी नाही घालायची, मग आपण कशाला उगीच घालत बसायचं. सो मी एकच ड्रेसवर आले, तिने आणलाय शॉर्ट. तर आता आम्ही ड्रेस घेणार आहे आणि दोघी पण ड्रेस घालणार आहे. आम्ही दोघींनी ननंद भाऊजाईने डान्स केलाय. काय एक नंबर तुझी कंबर शेकी शेकीवाल्या सॉंगवर. लवकरच पोस्ट होईल आपल्या चॅनलवर.
Mummy, Mummy, Messi.
ओ nice.
Football player.
ओ नाईस.
काठी बी आली.
सो गाईज, ह्या हॉटेलमध्ये आता आम्ही जेवणार आहोत. आम्ही उतरलोय जेवायला आणि दीदीने खूप तारीफ केली आहे ह्या हॉटेलची. स्पायसी फॅमिली रेस्टॉरंट आणि बार. मी येऊ, मी येऊ.
तुगे ना खबर ना पळया लायक करया कोणी. Aaron, come here.
हाय हाय.
कितले?
तीन किंगफिशर, एक चणा. आमचे गोव्यामधले फॅन्स आहेत सगळे, जिजूंच्या ओळखीचे पण आहेत आणि हॉटेल आहे, तर आम्ही जेवायला थांबलोय.
या हा.
Say hi.
तर गोव्याला आल्यानंतर ना नक्की यांच्या हॉटेलला व्हिजिट करायला विसरू नका.
नाव सांगा.
Spicy Family Bar and Restaurant, Madgaon.
Always crying in the car. Come here, come here, come here. Little also you'll adjust here.
Peacock Mama, she's telling you chocolate. Chocolate is milk.
झालं का बेबी बघून?
हा.
बाई, घेऊनच बस, घेऊनच बस.
नाव हा बस इथं मामीजवळ. नाही त्याला बसताय.
Can you come here?
अय, ये इकडं.
हा, नाही बाबा, तिकडे नाही, तिकडे नाही, तिकडे नाही पिलू. हा, slip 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 slip. Fishy खायचं ना? फिशी खायचं ना तुला? होय.
हा बस, आपण तिघं बसून खाऊ.
इतना साल से हम लोग ये होटल का तो बहुत साल से आते हैं.
हाँ हाँ, हो गया अभी आपका भी काम.
और Swati,
हाय जीजू.
इसके वजह से हो गया काम.
today we are here in this spicy hotel. That is because of you. Because you people visited our place, so we got a chance to take you this to hotel.
ओ हो. हो हो.
Thank you very much.
Welcome, welcome, welcome. Thank you so much.
And I tell all, yeah, obviously.
तुम्ही पण आमच्या ब्लॉग मध्ये आले. <laughs>
अभी उसका नंबर लेने का, डायरेक्ट फोन करने का.
पिल्लू.
वो पहचाना मेरी.
हाँ.
मैं वही बोला ना तुझे, वो नीचे मैं गया ना, बात करके आया मैं उसको वही बुलाया, इधर आ मेरा ये बोलते, नहीं नहीं नहीं, मैं फॉलो करती हूँ उसको, फॉलो करती बोलते.
वो फ्रेंड आहे. हा बाबा. हा छोटा छोटा बेबी छोटा छोटा बेबी. हे आमचं उंदीर, छोटा उंदीर आहे हा आमचा.
Papa will not be there for 3 days.
<laughs>
इसके
सो गाईज, मग अशी बियरचे ग्लास दाखवले, ते ह्या दोघांचे होते आणि आमच्या दोघींचं कॉकटेल मॉकटेल आलंय. हे माझं Mocktail आहे आणि दीदीचं ते कॉकटेल आहे.
Thank you.
सो मस्त जाम जेवण चाललंय आमचं आणि मला हे संपणार नाहीये, मी आत्ताच सांगते.
वीडियो बनाने बोल और पोस्ट कर दो इस पे.
ओके. इंस्टाग्राम रील, इस पे यूट्यूब.
कहाँ पे करना है कर, वायरल होना चाहिए देखो.
ओके.
बाहर से अंदर आ स्वाति, बाहर से अंदर आ, show the way,
व्हिडिओ. हाँ. हाँ हाँ
हाँ, वो भी लेंगे.
show the hotel front side and come inside and go up, roam over there, come down and take the owner's video.
हाँ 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 हाँ. hmm hmm. हाँ. Okay okay.
खूप आवडते.
हा हा हा.
मला सगळे ते बोलतात, त्याला पहिले ओळखतात, कारण तो जसा दिसतो तसाच आहे. आणि मी ॲक्च्युली मी पहिलं त्याला बघितलं, आणि तिथे बसलेली ना, त्याला बघितलं, हा तेच आहे.
Yeah, are you that showing you something?
मग तुला बघितलं नाही म्हटलं, परत कन्फ्युजन झालं मला.
Showing you something.
छान वाटलं, खूप छान हॉटेल आहे, जेवण एक नंबर आहे. जिजू आणि दीदी इथेच येत असतात.
Watermelon.
हा
Watermelon,
म्हणजे आम्ही जेव्हा येत होतो ना रोडने, तेव्हाच आम्ही तारीफ करत चाललेली तिथे की हॉटेल खूप छान आहे, छान जेवण असतं वगैरे वगैरे.
watermelon.
Can you come down?
आणि जिजू बोललेले की मी ओळख करून देईल ही माझी, ते इथलेच
Don't go up.
कारवार.
कारवारमध्येच आहे. हो,
हा.
ते फिरवतात ते Goa. एक नंबर जेवण होतं आणि ओनर, हॉटेलची ओनर ओळखत होती. ओ my God, हॉटेलच्या ओनरने आम्हाला एक ड्रिंक, काय केलं, एक ड्रिंक दिलं आणि dish starter,
आणि एक complimentary dish, starter, chicken
It was
हा
chicken
अरे उसने बताया था रे बाबा मुझे out of company का कुछ तो
Like the video and subscribe the video.
कुछ तो बोला.
लिखा. Bangkok, chicken Bangkok. It was chicken Bangkok and it was the complimentary dish from the spicy Goan, Asian and India restaurant.
Chicken Bangkok. हा, restaurant family.
And the owner is so nice. You can visit anytime. You can feel comfortably over there.
Location, location
Okay. Location is it is in the Madgaon near Gandhi Market. Okay, whenever you come, come free, come feel free and feel as it is a home dishes and all.
enjoy.
Thank you.
<laughs> खूप छान हॉटेल होता, जेवण पण एक नंबर होतं.
Try to go in front with mommy.
इतकं गोव्यात आले आणि इतके वेळा मी जेवले बाहेर की मला बिलकुल इकडचं जेवण आवडलं नव्हतं.
Hey, Glenn.
सिरियसली मनापासून सांगते, इथे मी पोटभर जेवले. काय ग, चल टक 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 टक.
मामी लंडन ब्रिज मध्ये आहे.
हो, लंडन ब्रिज मध्ये आहोत आपण.
मामी मामी रॉक्सी काय करतो? ए मामी, रॉक्सी काय करतो?
अरे देवा,
हा हा, राईटला येडे.
आधी लेफ्ट साइडला. राईट राईटला. मेरे दो अनमोल रतन. गाडी चालव रे तू, गाडी चालव आधी.
रॉक्सी काय?
मामाला म्हणा, मामा गाडी चालव.
कसं बसले बघ की तुझ्याजवळ.
मग काय, छोटी छोटी पिल्ल आहेत माझी, छोटी छोटी पिल्ल. हा.
So first time he will smell me.
हा, okay.
Afterwards, I will run, he will follow me.
हा. O
And he will run, I will follow him.
O
Match match games.
O,
And second is Milo, he's a scared dog from us.
Okay.
And very heavy dog.
हा, you
No. No. I did catch it.
दीदी, आम्ही इथे अगोडा फोर्टच्या इथे आलोय आणि आम्ही ड्रेस घ्यायला गेलो होतो दोघी.
फोर्टला आलेलो आहोत.
त्या दुकानवाल्याला दीदी आवडली. कसा बोलत होता तो, नाही का, पहिलं नाव विचारलं, हा बघ बघ बघ, लय बघ बघ केली, मग शेवटी विचारतोय, "Are you married?"
That is the business tactic, okay, first of all.
हो, danger होता तो.
Okay, that is it is very purely business tactic.
दीदी, हे 300-300 रुपयाचे ड्रेस आहेत.
हा, I know that.
कपडा बघितला तू तुझ्या याचा?
हा कपडा छान आहे, पण माझ्या ह्याचा कपडा छान आहे.
माझ्या याचा पण छान आहे, पण 300 300.
हा,
टेस्ट करून बघ की.
मला माहिती आहे ब्रोकोड.
विचार तिला, विचार, पप्पा बीच वरती गेल्यावर तुला कशी कपडे घाल म्हणत होते?
हा, शर्ट शर्ट छान दिसतीये.
शॉर्ट घाल म्हणत होते का नाही?
मैं तो आज तक नहीं देखा बाबा तुम्हारे बाप उसको शॉर्ट पहनने को.
आगे बैठो आप, आगे आगे बैठो.
नहीं नहीं सर, नो मेरे को आप यार क्यों रे रोमांस करने दे.
<laughs>
हाँ, कैमरा मैन फोकस तो.
ओके, डन. चेंज केलंय आम्ही. चला, चेंज केलं आम्ही.
क्या क्या
ए चावी,
इथे इथे होती जीजू, इथे बघा.
ए चावी दे ग.
उसकी मारा
नको, सेकंड फ्लोअर पडशील. हा,
Oh yes,
ओ हा, sit sit baby, sit. Okay, हा, सीट बेबी, सीट सीट. अडकतोय, अडकतोय, अडकतोय. बाई, किती ती मस्ती निघला. <laughs> क्युटी, ओय क्युटी. हळू हा, हळू हळू.
ये चलेगा फिर क्या यूज है? 25 रुपए क्या करना?
भेटला का रे नेव्हीच्या याच्यावर? नाही. किती रुपये तिकीट?
25. ए कम.
अय, इकडे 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 ये ये, चल चल. गाईज, आम्ही आलो आहे अगोडा बीच, अगोडा फोर्टला. सो तिकीट काढलं आहे 25-25 रुपये चौघांचं आणि आता आम्ही चाललोय फोर्ट बघायला.
टिकट भी नहीं था.
हाँ, पहले टिकट भी नहीं था, फ्री था.
आता पैसे <laughs> मस्ती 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 मस्ती, ग्रँड मस्ती.
ಹೋಗಿ ಇನ್ನು ಬೀಳು ದಪ್ಪ ಅಂತ ಹೇಳಿ.
नको, अरे लागेल पिलू. झुला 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 झुला, ओय झुला झुला.
ದೀದಿಲ್ಲ ಬನ್ಗೆ.
हाय. आयो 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 आयो. पडायचे दोघं पण.
शर्ट.
चल चल. Glenn, come here. You can go from
Glenn, come.
Okay guys, fort बघितलाय आता. नको बाबा, तू चल, तू चल, तू चल आधी, तू नीट. भेटला का?
हाँ, मिल गया, मिल गया, मिल गया, फाइनली मिल गया. Glenn, come here.
Very easy it is जो.
Yes, finally mill गया हम लोगों को व्हिडिओ.
अरे, म्हणजे ह्या स्पॉट पासून दुसऱ्या स्पॉट पर्यंत.
ओके ओके ओके, स्पॉट वाला.
असं.
ते पडतंय बघ. हा, ए, ते पडतंय बघ, त्याला पकड ग. पकड, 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 पकड. हा.
किस घेतला हाताचा.
हळू मा.
हळू पिल्लू.
हळू, हळू, हळू. Aaron, slow, Aaron, slow. जीजू, कॅच करो उसको.
Mama, Titanic. Like same like Titanic, no?
दमली, दमली, दमली. डान्स करून, डान्स करून, फोटो काढून दमली.
तो ड्रेस छान दिसत होता.
गप ग, हा पण छान दिसतोय खरंच. आणि
आम्ही रोज हा, घराच्या समोरूनच दिसतो. दरवाजामध्ये उभं राहायचं, जाताना जाताना.
सो गाईज, इथेच आम्ही करतोय ब्लॉगचा एंड, कारण आम्ही इथे ज्यूस पिलो आणि जरा स्ट्रीटवर फिरलो मस्त दीदी आणि मी, आणि नंतर गेलो घरी आणि झोपलो.
बसली? कुठं बसली?
<laughs> Bye bye.
Yes, with juice.
Afterwards.
Singham नाही, सिम्बा. सिम्बा मूवी का चर्च.